नमस्कार, मी स्वाती. आपण इंद्रायणी तांदूळाचा मऊलुसलुशीत भात कसा बनवायचा त्याचं साहित्य आणि प्रमाण बघू. तांदूळ स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेणे. धुवून घेतला आहे. आता तो आपण अर्धा तास भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी बघू. अंदाजे मी 2 ते 3 वाट्या तांदूळ घेतला आहे. त्यासाठी मी 2 मोठ्या आकाराचे कांदे, 1 टोमॅटो आणि लसूण, मिरची, अद्रक याची पेस्ट, थोडासा फ्लॉवर, वटाणा. त्यासाठी लागणारे मसाले बघू. गरम मसाला, जिरे पावडर, हळद, हिंग, मीठ आणि थोडीशी तमालपत्री. कुकरमध्ये अंदाजे तेल ओतूया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे ॲड करू. जिरे तडतडले की तमालपत्री, मग कांदा. कांदा छानसर लालसर रंग होईपर्यंत परतून घ्यावा. कांदा थोडा भाजत आल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण केलं आहे ते मिक्स करू, कारण लसणाचा कच्चा वास जाईल. परत 1-2 मिनटं परतून घेऊ. हा बघा, मी 2 ते 3 मिनटं भाजून घेतला आहे कांदा. हा असा झाल्यानंतर टोमॅटो ॲड करावा. टोमॅटो ॲड केले. थोडंसं टोमॅटो भाजल्यानंतर जे आपले मसाले होते ते आपण घालून घेऊ. एक एक करून टाकू. ते फ्लॉवर आणि वाटाणा ॲड करू आणि वाटाणा आपण ॲड करू. ॲड केल्यानंतर मिक्स करून घेऊ. टोमॅटो ॲड केले. थोडंसं टोमॅटो केल्यानंतर मिक्स करून घेऊ. तुम्हाला हवा असेल तर तूपही तुम्ही ह्यात थोडं ॲड करू शकता. आता आपण जो मगाशी भिजवलेला तांदूळ ॲड करू, मिक्स करून घेऊ.
सगळ्यात शेवटी पाणी ओतू. सगळ्यात शेवटी कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या द्या. 2 शिट्ट्या करून घेणे. झाला तयार भात.